सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला एक छोटासा हार दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे घेतलेले लाल मणी 4 नंबरचे घेतले, पिवळे मणी घेतलेत हे पण 4 नंबरचे. आणि इथे थोडेसे या हारामध्ये क्रिस्टल मण्यांचा मी वापर केलेला आहे. हे मी थोडे क्रिस्टल मणी घेतलेले आहेत, हे 8 नंबरचे मोठे, हे थोडेसे आपल्याला मोठे घ्यायचे. बायकोन क्रिस्टल म्हणतो आपण ह्याला. तर हे या मण्यांचा मी या हारामध्ये वापर केलेला आहे. ठीक आहे, सुरुवातीला आपल्याला पिवळे मणी घ्यायचा आहे, 5चा राऊंड करायचा, 5 मण्यांचा असा. आणि त्यानंतर आपल्याला पुढे 2 मणी रेड कलरचे घालायचे, एक पिवळा मणी घालायचा आणि परत 2 मणी रेड कलरचे घालायचे. आणि पुन्हा त्याच मण्यातून आपल्याला सुई काढायची. त्यानंतर आपली सुई पुढच्या मण्यात घ्यायची. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, इथे आपल्याला फक्त 3च मणी घालायचे, 2 लाल कलरचे घालायचे आणि एक येल्लो घालायचा. आणि घालून झाल्यावर आपल्याला सुई जी आहे आपली ही या इकडच्या 2 मण्यातून आपल्याला सुई काढायची, एका मण्यातून नाही काढायची, इकडच्या या वरच्या 2 मण्यातून काढायची, रेड कलरच्या मण्यातून असे. आता इकडच्या खालच्या पिवळ्या मण्यातून घ्यायची आणि पुढच्या पिवळ्या मण्यातून काढायची. पुन्हा आपल्याला तसंच शेवटपर्यंत रिपीट करायचा, म्हणजे 2 लाल आणि एक पिवळा मणी घालायचा आणि इकडच्या 2 मण्यातून परत सुई काढायची. हा शेप आपला असा तयार होतो. त्यानंतर इथे शेवटच्या मण्यापाशी आली आहे मी. शेवटच्या मण्यापाशी आल्यावर काय करायचं आपल्याला, हे या पिवळ्या मण्यातून काढल्यानंतर हे इकडचे जे 2 मणी या मण्यातून पण आपल्याला सुई काढायची आणि इकडच्या बाजूला फक्त एकच पिवळा मणी घालायचा आहे आपल्याला शेवटच्या राऊंडला. आता इथून माझी 2 लाल मण्यातून मी सुई काढणार आहे आणि इथे आपल्याला एकच पिवळा मणी घालायचा.
आणि पिवळा मणी घालून झाल्यावर इकडचे जे 2 लाल मणी यातून परत आपल्याला सुई काढायची. असं वरच्या बाजूला परत 5 मणीच राहतात आपले, असा शेप तयार होतो. ठीक आहे. आता ही सुई आपल्याला इकडून अशी घ्यायची आणि या बाजूने अशी वरती आणायची इथे. आणि पुढचा राऊंड कसा करायचा, पुढचा राऊंड थोडासा वेगळा आहे याच्यापेक्षा, तर मी तुम्हाला दाखवते कसा करायचा ते. आता इथे सुई आली माझी, इथून मी अशी या बाजूने या पिवळ्या मण्यापाशी आणते सुई. प्रत्येक वेळेस वरच्या बाजूला 5 मणी आपले राहायला पाहिजे. इथे 5 मणी असे राहिलेले आहेत आपले. हे असे वरती आपले 5 मणी आलेले. मग सुई इकडनं काढली. आता आपल्याला काय करायचं, या 5 मण्यांवरती आपल्याला इथे मगाशी आपण कसं 5चा राऊंड केला होता, 2 लाल 1 पिवळा आणि 2 लाल असं केलं होतं. आता ह्याच्यावर आपल्याला फक्त पिवळे मणी घालायचे आहेत आणि आपल्याला 7 मणी घालायचे आहेत टोटल ह्याच्यावरती. इथे मी 7 मणी घातलेले आहेत परत आणि असा राऊंड करून या खालच्या मण्यातून सुई काढली. त्यानंतर पुढच्या मण्यातून पण आपल्याला सुई काढायची. आता इथे खाली कसं केलं होतं आपण तसंच सेम करायचं, फक्त इथे 5च्या ऐवजी आपल्या इथे 7 मणी येणार आहे. इथे कसे 5 राहिले होते वरच्या साईडला, तर तसंच हा पोर्शन केल्यानंतर इथे पण 5 राहायला पाहिजे आपले. तर या पुढच्या मण्यातून मी सुई काढली आणि त्यानंतर आता मी इथे फक्त 4च मणी घालणार आहे. असे माझे 4 मणी घालून झालेले. आता 4 मणी घालून झाल्यावर आपल्याला ही जी सुई आहे आपली इथे वरती एकच मणी ठेवायचा, त्यामुळे आपली सुई आता या 3 मण्यातून खाली येणार. या 3 मण्यातून काढायची आपल्याला सुई, अशी असं दिसणार होतं. असंच रिपीट करत जायचं आपल्याला पुढे सगळीकडे. आता पहिले 7 घातले आपण, त्यानंतर आपल्याला फक्त 4-4 मणी घालायचे आणि हे इकडचे जे 3 मणी असतात यातून आपल्याला सुई काढत जायचं. असंच आपल्याला शेवटपर्यंत करायचं आणि शेवटी परत वरच्या बाजूला एकच मणी घालायचा, खाली जसा घातला तसा. ठीक आहे. आता माझी सुई इथे शेवटच्या मण्यापाशी आली आहे खालच्या. इथे माझे 1 2 3 4 करून झालेले आहेत आणि इथून माझी सुई आलेली आहे. आता काय करणार आहे मी, इथे शेवटी या वरच्या बाजूला आपल्याला एकच मणी घालायचा. ही सुई इकडनं या 3 मण्यातून काढायची, वरती एक मणा घालायचा आणि नंतर परत या 3 मण्यातून काढायची. असं आपल्याला राऊंड कंप्लीट करायचा.
परत इथे आपले वरती 5च मणी राहणार. आता आपले इथे वरती 5 मणी राहिलेले आहेत. आता या 5 मण्यातून आपल्याला क्रिस्टल टाकायचा, असा घ्यायचा आणि हा सरळ असा ह्याच्या आतमध्ये टाकायचा क्रिस्टल असा. आणि हा वरचा 5चा राऊंड आपल्याला थोडासा लूज ठेवायचा आणि मग क्रिस्टल टाकायचा. आणि त्यानंतर आपली सुई परत इथून खालून काढायची, या वरच्या बाजूला न्यायची आणि परत हे जे 1 2 3 4 5 मणी आहे या 5 मण्यातून आपल्याला परत एकदा सुई फिरवून घ्यायची. असा हा क्रिस्टल या मण्यांमध्ये टाकला जातो. हा माझा क्रिस्टल या मण्यांमध्ये फिट बसला. आता वरती हे परत 5 मणी आलेले आहेत. आता या 5 मण्यातून इथे जसं खाली आपण राऊंड केला होता तसंच परत 2 लाल मणी घालायचे, एक पिवळा मणी घालायचा, परत 2 लाल मणी, परत तोच राऊंड रिपीट करायचा. त्यानंतर परत हा क्रिस्टलचा राऊंड रिपीट करायचा. असं तुम्हाला हवी तेवढी लेंथ तुम्ही करू शकता हाराची. ठीक आहे. असं आपलं क्रिस्टल घालून एक वेगळ्या प्रकारचा हार तयार होतो. तुम्ही कुठले पण साईजचे मणी घेतले तरी चालेल, पण तो क्रिस्टल आहे त्याच्यामध्ये बरोबर फिट बसला पाहिजे. हा मी ते एवढ्या साईजमध्ये हार पूर्ण केलेला आहे. अर्धा झालेला आहे हा माझा, पूर्ण नाही झालेला अजून. इथून मी सुरुवात केली होती. इथे मी हा 7 मण्यांचा राऊंड करून त्याच्यात क्रिस्टल घातले. परत इथे मी 5 मण्यांचा राऊंड केलेला, इकडे केला तसा, परत क्रिस्टल घालून परत एक राऊंड केला आहे, तुम्ही बघू शकता. असे मी टोटल हे क्रिस्टलचे राऊंड आहेत ते 1 2 3 4 5 6 7 6 केलेले आहेत. तर यापुढे तुम्हाला हवे असतील तर तुम्ही अजून पाहिजे तेवढा मोठा पण करू शकतात. आता इथे मी मधला पार्ट करणार आहे या बाजूला. हा मी छोटासा केला आहे हा. आता मी इथे मधल्या पार्टमध्ये काय करणार आहे ते तुम्हाला सांगते. आता हा राऊंड आपला करून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला हा क्रिस्टलचा राऊंड नाही करायचा. आपल्याला परत एकदा हे जे आपण 5-5 मणी घातले होते तसेच 5-5 मणी परत घालायचा. हा सेंटर पार्ट आपण करतोय म्हणून. आणि इथे घालताना आपल्याला 5 मणी जे आहेत ते लाल न घालता फक्त पिवळे मणी घालायचे आहेत. म्हणजे 5-5 पिवळे मणी घालायचे आहेत आणि तो राऊंड करायचा आपल्याला कंप्लीट. ठीक आहे. आता माझी सुई इकडे आलेली आहे. तर हे जे 6 मणी आहेत, 1 1 2 3 4 5 6, या 6 मण्यांवर मी फुल करणार आहे. तर इकडे माझी सुई आलेली, या मण्यावर मी पाकळी करणार आहे. एक एक पाकळी करायची आपल्याला सगळ्या मण्यांवर. सुरुवातीला आपल्याला एक पिवळा मणी घालायचा, एक लाल मणी घालायचा, पुन्हा एक पिवळा मणी घालायचा.
असं घालून झालं. आता आपल्याला याच मण्यातून परत सुई काढायची इकडच्या. त्यानंतर वरच्या लाल मण्यात सुई आणायची आपल्याला. असा चौकोन झाला या मणीवर. त्यानंतर आपल्याला आता 3 लाल मणी घालायच्या. परत या लाल मण्यातून काढायच्या. हे 2 करून झाले चौकोन. आता इकडे घ्यायची सुई, इकडच्या साईडला एक चौकोन करायचा. आपण पानाला कसं एका चौकोनापासून सुरुवात करतो तसं करायचं आपल्याला सेम. आता इथे आपल्याला 3 पिवळे घालायचे. या लाल मण्यातून काढायची सुई. या बाजूला एक चौकोन झाला इकडे. आता इकडे सुई काढायची आणि इकडे एक चौकोन करायचा. इथे पण आपल्याला 3 पिवळे मणी घालायचे. आता आपल्याला सुई इथे वरती आणायची, या साईडने फिरवून वरच्या साईडला एक चौकोन करायचा आपल्याला. इथे परत 3 पिवळे मणी घालायचे. मण्यांची साईज थोडीशी छोटी असल्यामुळे थोडंसं करायला अवघड जाईल, पण तुम्ही बारीक वायर घ्यायची ह्याच्यासाठी.
आता परत खालच्या मण्यापाशी सुई आणा. ही झाली आपली पाकळी तयार. छोटीशीच करायची आपल्याला अशी. या मण्यावर झाली पाकळी इकडच्या. आता हे बाकीचे इकडचे 2 मणी आणि इकडचे 2 मणी, या 4 मण्यांवर पण तुम्ही पाकळ्या करू शकतात किंवा मग पूर्ण करायचं असेल तर 6 मण्यांवर पाकळ्या करायच्या, कसंही केलं तरी चालतं. आता इकडनं सुई आली माझी, आता इथून मी खाली घेणार आणि हा जो पुढचा मणी आहे ह्याच्यावर पण सेम अशीच पाकळी घालणार आहे. अशी अशी सगळ्या बाजूला पाकळ्या घातल्या जातात. आणि एवढा पूर्ण राऊंड झाला की आपली सुई परत ॲज युज्युअल मगाशी केल्याप्रमाणे इकडच्या खालची येणार, खालच्या 5 मण्यांमध्ये. आणि इकडचं जे रिपीट केलं होतं आपण परत सेम इकडनं इथपर्यंत परत रिपीट करत जायचं. एवढं करून घेते, मग तुम्हाला दाखवते परत. ठीक आहे. हा हार माझा इथे कंप्लीट झालेला आहे. दोन्ही साईडने मी असे सेम घातलेले आहे. ह्याच्यामध्ये मध्ये क्रिस्टलचे मणी घातल्यामुळे हाराला एक वेगळा लुक आलेला आहे. आणि इथे मध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे फूल घातलेलं आहे, ते वेगळ्या प्रकारचं थोडंसं असं 6 पाकळ्यांचं फूल इथे तयार झालेलं आहे. आणि हे फूल असं हाराच्या वरच्या साईडला दिसतं. लवकरच मार्गशीर्षातले गुरुवार चालू होणार आहे लक्ष्मीचे, त्यासाठी तुम्ही असा छोटासा हार नक्की ट्राय करून बघा. एक वेगळ्या प्रकारचा हार करायचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.